श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्ष म्हणजे नवीन आशा, नवीन स्वप्ने आणि नवीन सुरुवात. आपण सर्वजण नवीन वर्षाचे स्वागत उत्साहात करतो, पण तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या घरातील एक साधी गोष्ट म्हणजेच कॅलेंडर तुमचे नशीब बदलू शकते किंवा त्यात अडथळे आणू शकते. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नवीन वर्षात नेमकी कामे केल्याने कोणती प्रगती होते, कॅलेंडर कोणत्या दिशेला लावावे आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी कॅलेंडर कोणता गुप्त उपाय करावा, अशी संपूर्ण कॅलेंडर संबंधीची माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अर्धवट माहिती नेहमीच घातक ठरत असते. आणि व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामींची तुमच्या कुटुंबावर, मुलांवर अगदी भरभरून अशी कृपा होईल. बघा, नवीन वर्षात काय करावे. नवीन वर्षात सर्वात आधी बोलूया नवीन वर्षाच्या सुरुवातीबद्दल. शास्त्रानुसार वर्षाचा पहिला दिवस तुमच्या संपूर्ण वर्षाची ऊर्जा ठरवतो. ब्रह्ममुहूर्त नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठा. सकाळी लवकर उठल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. स्नान आणि शुद्धता करा. सकाळी आंघोळीच्या पाण्यात थोडे गंगाजल टाकून स्नान करा. स्वच्छ वस्त्रे परिधान करा. तुमच्या घराचा मुख्य उंबरठा स्वच्छ धुवून त्यावर स्वास्तिक काढा. यामुळे घराबाहेरील नकारात्मकता घरात प्रवेश करत नाही. वर्षाच्या सुरुवातीलाच घरातील तुटलेल्या वस्तू, बंद पडलेली घड्याळे आणि जुनी फाटलेली कॅलेंडर्स घरातून बाहेर काढा. काही गोष्टी अशा आहेत ज्या पहिल्या दिवशी केल्यास वर्षभर संकटे येऊ शकतात. त्यामुळे नवीन वर्षात ह्या गोष्टी आवर्जून आपल्याला टाळायच्या असतात. त्यामध्ये पहिल्या दिवशी कोणाशीही भांडू नका. घरात शांतता असेल तरच लक्ष्मी येते. त्याचबरोबर वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणालाही मोठे कर्ज देऊ नका किंवा घेऊ नका. यामुळे वर्षभर पैशांची चणचण भासू शकते. घर आणि विशेषतः स्वयंपाकघर अस्वच्छ ठेवू नका. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती अरुष्ट होऊ शकते. त्यामुळे जर माता लक्ष्मी आपल्यावरती रुष्ट झाली तर आपल्याला अनेक प्रकारच्या संकटांचा सामना देखील करावा लागतो. त्यामुळे हे छोटे छोटे नियम जे आहेत तर ते देखील आपल्याला पाळायचे असतात. आता वळूया आपल्या मुख्य विषयाकडे. कॅलेंडरची योग्य दिशा. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर हे काळाचे प्रतीक आहे आणि काळाची गती चुकीच्या दिशेला असेल तर प्रगती थांबते, हे आपल्याला आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्या गोष्टी आपण जर आपल्या आयुष्यामध्ये पाळल्या तर नक्कीच आपल्या घराची, आपली स्वतःची प्रगतीही होत असते. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी आपल्याला पाळायच्या असतात. आपण म्हणतो की मी कष्ट करते, उपाय करते, सेवा करते, पण तरीही त्या कष्टाचं, उपायांचं आणि सेवेचं मला फळ हे जे आहे तर ते का मिळत नाही? कारण ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात त्या आपल्याकडनं होतात आणि त्यामुळेच आपल्याला पूर्ण प्रगतीवरती ह्या सर्व चुका ज्या आहेत तर त्या परिणाम करत असतात. त्यामुळे ह्या चुका आपल्याकडनं होता कामा नये. आता आपण बघूया की कॅलेंडर हे नेमकं कोणत्या दिशेला लावलं पाहिजे. सर्वात पहिलं बघा, उत्तर दिशा ही कुबेराची दिशा मानली जाते. तर जर तुम्ही आर्थिक प्रगती व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर कॅलेंडर हे उत्तर भिंतीवर लावा. यामुळे करिअरमध्ये नवीन संधी मिळतात असं आपल्याला आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर पुढची जी दिशा आहे ती म्हणजे पूर्व दिशा. पूर्व दिशा ही सूर्याची आणि प्रगतीची दिशा आहे. जर तुम्हाला समाजात मान सन्मान हवा असेल किंवा मुलांच्या शिक्षणात प्रगती हवी असेल तर कॅलेंडर पूर्व दिशेला लावा. आणि त्यानंतर पुढची जी दिशा आहे तर ती आहे पश्चिम दिशा. ही दिशा लाभाची दिशा मानली जाते, जेथे कॅलेंडर लावल्याने रखडलेली कामे मार्गी लागतात. आता कॅलेंडर कोणत्या दिशेला लावू नये ते आपण बघणार आहोत. हा या व्हिडिओचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे आणि त्यामुळे आपल्याला हे जे नियम आहेत तर ते पाळायचे असतात. आता सर्वात पहिलं म्हणजे कॅलेंडर कोणत्या दिशेला लावू नये तर दक्षिण दिशा. विसरूनही दक्षिण दिशेला कॅलेंडर लावू नका. दक्षिण ही यमाची दिशा आहे, जेथे कॅलेंडर लावल्याने घरातील सदस्यांचे आरोग्य बिघडते आणि वेळेचा अपव्यय होतो असं आपल्याला आपल्या धर्मशास्त्रांमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे दक्षिण दिशा ही पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायची आहे. त्यानंतर पुढचं म्हणजे दरवाजाच्या मागे. अनेक लोक जागेच्या अभावामुळे दरवाजाच्या मागे कॅलेंडर लावतात, हे अत्यंत चुकीचे आहे. यामुळे घरातील प्रगतीचे दरवाजे बंद होतात असं आपल्याला सांगण्यात येतं. त्यामुळे चुकूनही दरवाजाच्या मागे कॅलेंडर जे आहे तर ते लावू नका. सांगितल्या पद्धतीने पूर्व, पश्चिम आणि उत्तर या दिशेला तुम्ही कॅलेंडर लावू शकतात आणि चुकूनही दक्षिण किंवा दरवाजाच्या मागे कॅलेंडर जे आहे तर ते लावू नका. यामुळे आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे संकटे, दुःख, दोष जे आहे तर ते तयार होतात आणि ह्या चुका आपल्याला टाळायच्या देखील असतात. आता बघा, कॅलेंडरवरील चित्रांचे सुद्धा खूप महत्त्व असतं. कॅलेंडर विकत घेताना त्यावर कोणती चित्र आहेत हे नेहमी तपासा. सकारात्मक चित्रे, धावणारे घोडे हे प्रगतीचे प्रतीक असते. उगवता सूर्य, हसरे बाळ किंवा निसर्गाची सुंदर चित्रे असलेले कॅलेंडर हे शुभ असते. काय टाळावे तर हिंस्र प्राणी, रडकी चेहरे, सुकी झाडे किंवा युद्धाचे दृश्य असलेले कॅलेंडर घरात नकारात्मकता पसरवते. त्यामुळे असे कॅलेंडर चुकूनही आपल्या घरामध्ये लावू नका. यामुळे नकारात्मकता ही नक्कीच आपल्या घरामध्ये येत असते. माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा एक गुप्त उपाय आहे जो आपल्याला या कॅलेंडरवरती करायचा आहे. जे आपलं नवीन वर्षाचं कॅलेंडर असणार आहे त्यावरती आपल्याला करायचं आहे. आणि बघा, कॅलेंडर हा आपल्या जीवनामध्ये खूप प्रभावी अशी भूमिका बजावत असतं. आणि तुम्हाला असं वाटत असेल की फक्त ते कॅलेंडर आहे, ते आपल्या जीवनामध्ये काय भूमिका बजावणार. आता बघा, कारण की त्या कॅलेंडरवरतीच पूर्ण आपले तीनशे पासष्ट जे दिवस असतात तर ते अवलंबून असतात. हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ह्या सर्व गोष्टी पाळणं हे तितकंच महत्त्वाचं असतं. आता मी तुम्हाला असा एक उपाय सांगणार आहे जो केल्याने माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर वर्षभर राहील.
पहिलं म्हणजे कुबेर स्थान निवड. तुमच्या घरातील उत्तर दिशेची भिंत निवडा. त्यानंतर नवीन कॅलेंडर लावण्यापूर्वी त्याला देवासमोर ठेवा. त्यावर हळद कुंकू वाहा. कॅलेंडरच्या पहिल्या पानावर जानेवारी महिना असतो, त्या कोपऱ्यात शेंदुराने स्वास्तिक काढा आणि खाली श्रीम हा बीजमंत्र लिहा. कॅलेंडरच्या मागील बाजूस एका छोट्या पिवळ्या कपड्यात पाच अखंड अक्षदा तांदूळ बांधून ठेवा. जुन्या कॅलेंडरवर कधीही नवीन कॅलेंडर टांगू नका. जुने कॅलेंडर सन्मानाने पाण्यात विसर्जित करा किंवा कचऱ्यात न टाकता व्यवस्थित विल्हेवाट लावा. त्यावेळेसच आपल्याला पूर्ण जो हा उपाय केलेला आहे आपण त्याचं जे फळ आहे तर ते मिळत असतं. असं केल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होतात आणि माता लक्ष्मी जर आपल्यावरती प्रसन्न झाल्या तर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच अडचणी ज्या आहेत तर त्या येत नाही. तर या साध्या पण अत्यंत प्रभावी टिप्स वापरून तुम्ही तुमचे नवीन वर्ष दोन हजार सव्वीस हे सुखाचे समृद्धीचे बनवू शकता. लक्षात ठेवा, वास्तुशास्त्र हे विज्ञानावर आधारित आहे, जे आपल्या घरातील ऊर्जेला संतुलित करत असते. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा, कारण त्यांच्याकडनं सुद्धा ह्या जर चुका होत असेल तर त्यांनासुद्धा ह्या चुकीचा जो परिणाम आहे तर तो भोगावा लागणार नाही आणि त्यांचे जीवनसुद्धा सुखमय होईल. अशाच मार्गदर्शक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सर्वांना येणारे नवीन वर्ष हे सुखाचे समाधानाचे जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आणि आजच्या या व्हिडिओ जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.